नमस्कार, मी प्रमोद, स्वागत करतो सर्वांचं प्राधान्य न्यूजमध्ये. तर आपण आलेलो होतो आज संजीवनी रुरल शोर्स कॉल सेंटरमध्ये. या ठिकाणी आदरणीय विवेक भैया कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली चालत असलेले कॉल सेंटर आहे. तर या ठिकाणी जवळजवळ तरुणांसाठी जे कोपरगाव तालुक्यामध्ये जवळजवळ शंभर जागांची जी जॉब वॅकन्सी आहे ती अवेलेबल झालेली आहे. तर याविषयी आपण अधिक जे काही प्रतिक्रिया आहे, तर येथील काही एम्प्लॉईज आहे त्यांच्याकडनं याविषयी आपण अधिक काही प्रतिक्रिया त्या जाणून घेऊयात.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव धीरज राजेंद्र सानप आहे. मी अ, एक महिन्यापूर्वीच या कंपनीत जॉईन केलं आहे आणि ज्या दिवसापासून मी जॉईन केलं आहे त्या दिवसापासूनच या कंपनीने माझा पगार सुरू करून दिला आहे. जे की अहिल्यानगरमध्ये कुठेही तुम्ही जर का जॉब शोधत असाल किंवा करतात, कुठलीही कंपनी सुरुवातीच्या दिवसा दिवसापासून तुम्हाला पगार प्रोव्हाइड नाही करत, जसं की रुरल सोसायटी करते. आणि जेव्हापासून मी इथे जॉईन झालो त्या दिवसापासून सगळं सपोर्टिव्ह नेचर आहे इथे. प्रत्येक गोष्ट सुरूपासून शिकवली जाते, जेणेकरून कामाचाही कुठलाही प्रेशर येत नाही जे नवीन विद्यार्थी आहे. आणि माझं सगळ्यांना आवर्जून असं म्हणणं आहे की जे माझ्यासारखे ग्रामीण गरजू विद्यार्थी आहे आणि ज्यांना जॉबची गरज आहे त्यांनी आवर्जून या श- शंभर वॅकन्सी आहेत यांचा फायदा घ्यावा, कारण की अशी सुवर्ण संधी परत परत येत नसते. Thank you.
माझं नाव सुशांत जाधव. मी मागील पाच वर्षापासून रुरल सोर्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये काम करतोय. स्टार्टिंगला मी इथे ॲज अ एजंट म्हणून जॉईन केलं होतं. आज माझी डेजिग्नेशन ही क्वालिटी एक्झिक्युटिव्ह म्हणून आहे आणि ग्रामीण भागातील मुलांसाठी खूप चांगली अपॉर्च्युनिटी आहे रुरल सोर्स सारखी कंपनी. आत्ता सध्याला आमच्याकडे शंभर सीटची वॅकन्सी आहे. तर जे पण ग्रामीण भागातले माझे भाऊ बहीण मित्रमैत्रिणी असतील त्यांनी याचा संधीचा लाभ घ्या. Thank you.
Hello everyone, my name is Anjali Sunil Fade. I am from Sanjeevani Kopargaon. So I have started working with this organization since two thousand twenty-two. I am very grateful to be a part of this organization that makes a huge difference in the rural community. I would also like to thank the thank the community of this organization to give a chance to the rural area students and the young generation to be confident and to be financially independent. We also empower women to be financially independent and empower and with the support of their family. I would like to tell you that in two thousand twenty-two, I have started working with the organization as a support function of a process associate. So I have also gained each and every training from the trainer where I was not knowing any single thing about the product and the work which I have to do. So I got trained thoroughly by the help of trainer. Now I would like to tell everyone that we are having a few vacancies where we would like to give the chance to the youth and the young generation to be a part of the organization. So thank you so much.
नमस्कार मंडळी, माझं नाव वैशाली बोरावके. मी इथे गेल्या दहा वर्षापासून काम करत आहे. माझं जॉईनिंग ॲज अ एजंट म्हणून दोन हजार चौदा साली झालं होतं. त्यानंतर दोन वर्षानंतरच मी प्रमोट होऊन इथं क्वालिटीला जॉईन केलं आहे. तेव्हापासून मी आत्तापर्यंत इथे आठ वर्षापासून काम करत आहे. रुरल सोर्स हे सर्वांना, नजीकच्या लोकांना काम करण्यासाठी एक सुवर्ण संधी आहे, जिथे सर्व गरजू विद्यार्थ्यांना काम मिळू शकते. तेव्हा माझ्या जे पण मित्रमैत्रिणी असतील त्यांनी सगळ्यांनी इथे या संधीचा फायदा घ्यायचा आहे. लवकरच त्यांना शंभर वॅकन्सीची इथे तरतूद करण्यात आली आहे. तेव्हा या शंभर जागेसाठी जेवढे पण गरजू विद्यार्थी असतील त्यांनी सगळ्यांनी इथे अप्लाय करायचे. तुम्हाला सांगू इच्छिते, जे दोन हजार एकोणावीस पासून वीस पासून जो कोरोना कालावधी होता त्या कालावधीमध्ये पण आम्ही घरी असूनही या कंपनीने आम्हाला पूर्णपणे आर्थिक सहाय्य केलंय. आमचं पेमेंट बंद केलेलं नाही आणि गेले तीन वर्ष जो कोरोना कालावधी होता त्यात पूर्णपणे आमच्या घराचा कारभार त्यांनी सांभाळला. त्याच्यामुळे यासारखं सुवर्णसंधी परत मिळणार नाहीये. लवकरच तुम्ही रुरल सोर्सला जॉईन करा. धन्यवाद.
माझं नाव राहुल भाऊसाहेब रोटे. जसं की मी कोपरगावमधूनच बिलॉंग करतो. जसं की मी कॉल सेंटरपासून मी येते एक दोन हजार एकवीसपासून जॉईन केलं आहे. दोन हजार एकवीसपासून तर दोन हजार पंचवीसपर्यंत चार वर्ष झाले की मी या कंपनीत, या रुरल शोर्समध्ये भरपूर काही काम करतो. त्यानुसार मला या पंक कंपनीकडून आकर्षित पेमेंट भेटतं आहे. पेमेंटनुसार मला आकर्षित प्लस त्यानुसार कुठल्या कंपनी नसेल तर पेमेंटनुसार काम करते, त्यानुसार कंपनी अशी एक इन्क्रीमेंटसुद्धा आता इन्सेंटिव्हसुद्धा प्लस आपल्याला या सॅलरीतून भेटतो. त्यानुसार भरपूर काही सोयीसुविधानुसार या कंपनीमध्ये आपल्याला जॉबची चांगली व्हॅकन्सी आहे. व्हॅकन्सीनुसार आपल्याला शंभर प्लस जागा या कंपनीमध्ये उपलब्ध करून दिल्या आहे. त्यानुसार तरुण तरुणींना रोजगार जॉईन करण्यासाठी चांगली सुवर्ण संधी या कंपनीद्वारे करून देता येईल. आपल्या जे पण कोपरगाव तालुक्यातले तरुण तरुणी असतील तर मोठ्या संख्येने आता कंपनीला भेट देऊ शकता. म्हणजे आपल्या आपली का नोकरी सुवर्ण संधी आहे, त्या सुवर्ण संधीनुसार आपण त्या सुवर्ण संधी सोनं आपण करू शकता. धन्यवाद.
सर, स्वागत आहे आपलं प्राधान्य न्यूजमध्ये. काय सांगाल सर, कोपरगाव तालुक्यातील तरुणांसाठी रोजगारांची जी संधी आहे ती या रुरल शोर्समध्ये अवेलेबल झाली, त्याबद्दल?
नमस्कार, मी राहुल विक्रम धोकरट, H R Rural Shores Business Private Limited, Kopargaon. आपल्याकडे आता सध्याला शंभरहून अधिक म्हणजे शंभरपेक्षाही जास्त व्हॅकन्सीज उपलब्ध आहे. तर अ, मी कोपरगावातीलच नव्हे तर आसपासच्या तालुक्यातील, म्हणजे जसं येवला असेल, वैजापूर असेल, अहिल्यानगरमध्ये, नाशिकमध्ये जेवढे पण तालुके असतील त्यांना विनंती करू इच्छितो त्या तरुण तरुणींना की आपल्याकडे जी रोजगाराची संधी उपलब्ध झाली आहे त्या संधीचा नक्कीच फायदा घ्या, कारण इथे आपल्याला आकर्षक पगार सुविधा आणि इन्सेंटिव्ह याबद्दलची सुवर्ण संधी आहे. आत्ताच अ, काही अ, तरुण तरुणींनी अप्लाय पण केला आहे. तर अ, या माध्यमातून मी आपण विनंती करतो की आपण रजिस्ट्रेशनसाठी आपला जो कॉल आहे, जो कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करा आणि रजिस्ट्रेशन करून घ्या.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
तर नक्कीच या ठिकाणी आपण बघू शकताय की कोपरगाव तालुक्यातील सर्व तरुण आणि तरुणींसाठी या ठिकाणी जॉबची जी संधी आहे ती अवेलेबल झालेली आहे, उपलब्ध झालेली आहे. तर नक्कीच या ठिकाणी पत्ता आहे संजीवनी कॉलेज, station road, Kopargaon. Report Pramod पवारसह cameraman Shivakumar Ingale, प्राधान्य News, कोपरगाव.